काँग्रेस पक्षाचा. महानगरपालिकेचे निवडणुकीचे नामनिर्देशित अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. तर आपल्यासोबत जे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे दक्षिण मुंबई जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी नुकताच आता प्रभाग क्रमांक दोनशे सतरामधून उमेदवारीसाठी अर्ज दाखल केले आहेत, असे रवी बावकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची पहिली प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपले मनोगत सांगा.
पक्षाने मला दोनशे सतरा हे मलबार हिलमधला सगळ्यात मोठा वॉर्ड मला दिला आहे. एवढ्या वर्षाचा मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून एक निष्ठेच्या मला बक्षीस मिळून वर्षाताई, अमीन पटेल साहेब, किसन जाधव साहेब आणि इतर पक्षाचे मान्यवर आहेत, हीरा देवासी आणि सगळे माझे मित्रमंडळ यांच्या आशीर्वादाने मला पक्षाची तिकीट मिळालेली आहे. ते मी आज सगळ्यांचे मी आभारी आहे, माझ्या कार्यकर्त्यांचे मी आभारी आहे. त्यांचा त्यांचा प्रतिनिधी म्हणून मला ही संधी मिळालेली आहे. या संधीचं मी सोनं करून पक्षाला विजय बनवून मी मलबार हिलमध्ये इतिहास घडवेल असं मी दोन शब्द माझे बोलतो.
सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार असं समजतं की मलबार हिल मधला ते आमदार मंगलप्रभात लोढा यांचा या ठिकाणी दबदबा आहे. तर ह्या दबदब्याकडे आपली कसा बघता?
काय प्रत्येकाची वेळ असते. भले भले महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारत देशामध्ये हारून गेले, इंदिरा गांधी सारखे नेते हारले, सखा पाटील सारखे नेते हारले, बाकीची लोक काय आहेत? ठीक आहे, आम्ही आमचा प्रयत्न करू, आम्ही ती जी इतिहास घडवू. हे पहिलं पण मी तुम्हाला सांगितलं की आम्ही ती सीट काढू, छोट्या मोठ्या मार्गाने काही असू दे, पण आम्ही ती सीट काढून जिंकून दाखवू. मला पाहिजे.
बघूया. हे होते रोखठोक आपल्यासोबत रवी बावकर यांनी सांगितलं आहे की जो मलबार हिलमध्ये ज्या ज्यांचा दबदबा आहे तो मोडून काढूया. पाहत राहा twenty four Divya Maharashtra news Mumbai.